शेतकरी बंधूंनो नमस्कार. आज आपण या व्हिडिओमध्ये शेड डिसइन्फेक्शन कशा पद्धतीने करायला पाहिजे, त्यासाठी बाजारामध्ये कोणती कोणती औषधं उपलब्ध आहेत व आपण त्यापैकी कोणत्या औषधाचा वापर करायला पाहिजे याबद्दल व तो औषध कधी कधी वापरा, बॅच येण्याच्या अगोदर आपण कधी शेडचं डिसइन्फेक्शन करायला पाहिजे याबद्दल सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. शेतकरी बंधूंनो, माझे आता 2 दिवसामध्ये बॅच चॉकी येणार आहे शेडवरती, तर त्या अगोदर आपण शेडचं डिसइन्फेक्शन म्हणजे शेड निर्जंतुकीकरण करणार आहोत. शेड निर्जंतुकीकरण कशामुळे करायला पाहिजे, तर आपण जी पाठीमागे बॅचेस घेतलेले असते त्या बॅचेसमध्ये जी रोगराई आळ्यांवरती आलेली असते ती रोगराई परत दुसऱ्या बॅचेसमध्ये आळ्यांना येऊ नये यासाठी आपण शेडचं निर्जंतुकीकरण करणे खूप गरजेचं आहे. तसेच विषबाधा वगैरे असे प्रकार होऊ नये यासाठी आपण शेडचे निर्जंतुकीकरण करणे गरजेचं आहे. त्यासाठी बाजारामध्ये वेगवेगळे औषधं उपलब्ध आहेत, ज्यामध्ये माझ्या हातामध्ये हे एक आहे अस्त्र नावाचं औषध आहे. हे सिल्क इंडस्ट्रीने रेकमेंड केलेलं आहे तुतीमध्ये वापरण्यासाठी. तसे दुसरं आहे ते एक आहे Decol 4X. शेतकरी बंधूंनो, पाठीमागे आपण एक व्हिडिओ बनवलेला आहे अस्त्र आपण कशा पद्धतीने वापर करायला पाहिजे त्याबद्दल डिटेल व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहे, तो तुम्ही व्हिडिओ पहा. आज आपण या व्हिडिओमध्ये Decol 4X या औषधाचा वापर कशा पद्धतीने करायला पाहिजे, किती पाणी घ्यायला पाहिजे याबद्दल आपण सविस्तर माहिती घेणार आहोत. शेतकरी बंधूंनो, माझ्या हातामध्ये जो Decol 4Xचा पुडा आहे हा पाऊचमध्ये आपल्याला 1 लिटर डेकॉल चं औषध येतं. तर यामध्ये 2 पाऊच असतात. या पाऊचचा आपण 200 लिटर पाण्यामध्ये आपल्याला 1 लिटर Decol 4X वापरून शेडचं निर्जंतुकीकरण करायचं आहे. शेडचं निर्जंतुकीकरण करत असताना आपल्याला शेडमधील जे आपले रॅक आहेत, तसेच आपला फ्लोअर आहे, तसेच आपण जे ताडपत्री बांधलेली आहे, ग्रीन नेट आहे, या सर्वांना आपण या औषधाने Decol 4Xने फवारणी करायचं आहे, जेणेकरून आपल्या शेडमध्ये कोणत्याच प्रकारचे कीटक व विषबाधा होणार नाही. यासाठी आपण Decol 4Xचा वापर करू शकतो. आता कशा पद्धतीने करायचं आहे ते आपण पाहूया. मी याला कट करतो. शेतकरी बंधूंनो, या पाऊचमध्ये आपल्याला 1 लिटरमध्ये असे 2 पाऊच येतात, हा एक व यामध्ये दुसरा एक आहे, असे 2 पुडे येतात. या दोन्ही पुड्यांचा वापर आपल्याला फवारणीसाठी करायचा आहे. 200 लिटर पाणी घ्यायचं आहे. जर आपल्याला 100 लिटर पाणी लागत असेल तर आपल्याला एक पाऊच वापरायचा आहे आणि जर 200 लिटर पाणी लागत असेल तर आपल्याला हे 2 पाऊच वापरायचे आहेत. आता मला या ठिकाणी 100 लिटर पाणी लागणार आहे, तर त्यासाठी आपण हा एक पाऊच Decol 4X वापरणार आहे. यामध्ये हे पाणीमध्ये आपल्याला मिक्स करायचं आहे. आता मी हे 100 लिटर पाणी घेतलेलं आहे, यामध्ये आपण हा पाऊच मिक्स केलेला आहे. तर हे मिक्स केल्यानंतर आपल्याला एखाद्या काठीने ढवळून घ्यायचं आहे हे मिश्रण. एक 5 ते 10 मिनिटं हे पाणी ढवळल्यानंतर आपण ह्याचा पूर्णपणे वापर करू शकतो.
पाणी दाखवून पुढं. हे पूर्ण आपण पाणी ढवळून घेतल्यानंतर जेव्हा ह्याचा दुधाळा असं पूर्णपणे हे मिक्स पाण्यामध्ये होतं तेव्हा आपण ह्याचा स्प्रे पंपने किंवा आपण STPने याची फवारणी करू शकतो. आता माझ्याकडे तो स्प्रे पंप आहे, तुम्ही तिकडे व्हिडिओमध्ये पहा. या स्प्रे पंपने आता हे पुढे तुम्हाला समोर शेड दिसत आहे, ते शेड आपण डिसइन्फेक्शन करणार आहे. तर अशा पद्धतीने आपण यावेळेस शेड डिसइन्फेक्शन करणार आहे. शेतकरी बंधूंनो, आता आपली बॅचेस चालू होत आहे, तर आपल्या चॅनलवरती आपण बॅचच्या प्रत्येक दिवसाचा डेली व्हिडिओ अपडेट करणार आहोत. त्यामुळे जे शेतकरी नवीन रेशीम शेतीबद्दल माहिती घेऊ इच्छितात त्यांनी नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा व आपले व्हिडिओ पाहत राहा. Thank you.
झिजू झिजू संसाराचा गाडा हाकला, वटामंदी हासू जरी कना वाकला.